श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माझे रक्षण करतात. मी सुरक्षित आहे. स्वामी समर्थांची कृपा माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर सदैव आहे. श्री स्वामी समर्थांवर माझी अखंड श्रद्धा आहे. स्वामी समर्थ माझ्या जीवनात मार्गदर्शन करत आहेत. स्वामी समर्थ माझ्या प्रत्येक श्वासात सामावलेले आहेत. स्वामी समर्थांच्या कृपेमुळे मी सर्व अडचणींवर मात करते. स्वामींचे नामस्मरण माझ्या जीवनाला दिशा देते. स्वामी समर्थ माझ्या मनातील शंका, भीती दूर करतात. माझ्या यशस्वी जीवनामागे स्वामींची आशीर्वादाची शक्ती आहे. मी स्वामी समर्थांशी आध्यात्मिकरित्या जोडलेली आहे. स्वामी समर्थ माझा प्रत्येक निर्णय अचूक बनवतात. माझ्या आयुष्यात जे काही घडतं ते स्वामींच्या इच्छेनेच घडतं. स्वामी समर्थ माझं जीवन सौख्य आणि शांतीने भरतात. स्वामी समर्थांच्या स्मरणाने माझं मन अगदी शांत होतं. स्वामी समर्थांवर माझं संपूर्ण जीवन अवलंबून आहे. मी स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक आहे. स्वामी समर्थांच्या कृपाशक्तीने माझे आयुष्य बदलत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.